अहमदनगर तालुक्यातील चिचोंडी पाटील या गावातील अंगणवाडी केंद्रामध्ये मुदत संपलेल्या पूरक पोषण आहाराचं वाटप करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महिला आणि बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि योजनेअंतर्गत नेमण्यात आलेल्या ठेकेदारांमार्फत देण्यात येणाऱ्या या पूरक पोषण आहाराच्या पाकिटामध्ये चक्क सोनकिडे निघत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या संदर्भात संबंधित ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी चिचोंडी पाटील येथील सरपंच शरद पवार यांनी केली आहे.
मागील तीन दिवसापूर्वीपासून चिचोंडी पाटील येथे अंगणवाडी केंद्रामधील पूरक पोषण आहार, त्याचबरोबर टी एच आर हा आहार यामध्ये पालकांना विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आला अंगणवाडी सेविकांकडून. सदर ठेकेदाराने दोन हजार तेवीस अकरा मधील आहार, दोन हजार तेवीस मधील ऑक्टोबर मधील आहार, मुदत बाह्य त्याच्यावर शिक्के मारलेला आहार, त्याचबरोबर काही पिशव्यांवरती शिक्के न मारलेला आहार या ठिकाणी विद्यार्थ्यांना पालकांना वाटण्यात आला. तो गर्भ गर्भवती माता त्याचबरोबर विद्यार्थी यांनी खाल्ल्यामुळं त्यांना प्रचंड त्रास झाला. जुलाब उलट्याचा त्रास झाल्याने त्यांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केली. तक्रार करताच मी अंगणवाडी केंद्र मराठी शाळा चिचोंडी पाटील या ठिकाणी पाहणीस गेलो तर त्या ठिकाणी अशा दोन हजार तेवीसच्या मुदतबाह्य शिक्के न मारलेल्या, डबल शिक्के मारलेल्या अशा अनेक पिशव्या आढळून आल्या. मग त्या ठिकाणी तो आहार आम्ही खोलून पाहिला तर त्या ठिकाणी मुंग्या, किडे, त्याच्यात सोनकिडे अशा बऱ्याचशा गोष्टी आढळून आल्या. अशी अवघड परिस्थिती या ठिकाणी आहे. तरी याची शासनाने दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर, ज्याने हा आहार पुरवलेला आहे, याच्यावर गुन्हे दाखल करावे अशी ग्रामस्थांकडून, विद्यार्थी पालकांकडून मागणी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास आयुक्तालयतर्फे एकात्मिक बालविकास सेवा योजना या योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रावर पूरक पोषण आहार दिला जातो. मात्र चिचोंडी पाटील या गावातील अंगणवाडी केंद्रावर तब्बल दोनशे वीस मुलांसाठी देण्यात येणाऱ्या पूरक पोषण आहारामध्ये चक्क सोनकिडे निघत असल्याचा प्रकार समोर आलाय. त्याचप्रमाणे देण्यात येणाऱ्या पूरक पोषण आहार हा मुदत संपलेला असल्याचं देखील उघड झालंय. आम्ही आमच्या मुलांना अंगणवाडीत पाठवतो, मात्र तिथे दिला जाणारा पूरक पोषण आहार हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे आम्हाला चांगल्या पद्धतीचा पूरक पोषण आहार देण्यात यावा अशी मागणी आता पालकांकडून होत आहे. एवढंच नव्हे तर दिल्या जाणाऱ्या पूरक पोषण आहाराचं सेवन करून काही मुलांना उलटे आणि जुलाब झाले असून ते आजारी पडले होते आणि त्यामुळे संबंधित ठेकेदारांवर कडक कारवाई करण्याची मागणी पालकांकडून होत आहे.
माझे नाव तबस्सुम जमीर मनार आहे. बा- बालवाडीत जो आहार येतो तो आम्हाला आवडत नाही आणि लेकरं पण खात नाही. तो आहार चांगला नाही, त्याच्यामध्ये आळे सुद्धा निघतात, त्यामुळे आम्हाला बदलून आहार द्या. आम्हाला तो आहार नको. जो भात अन मटकी ते शिजून येतो ते त्याला सुद्धा चव नाहीये, त्याच्यामुळे तो पण आहार आम्हाला बदलून द्या. आमची लेकरं घरू घरून डब्बा घेऊन जातात, त्याला चवच नाहीये. भात येतो पण तो शिजलेला नसतो, फक्त त्याच्यात हळद आणि थोडीशी मीठ राहतो फक्त, बाकीचं दुसरं काहीच नाहीये त्याच्यात. आणि जे सुकडीचे पुडे येतात ते पण बंद करून टाका, ते पण त्याच्यामध्ये पण आहे ते खूप निघतात, त्याच्यामुळे तो पण आम्हाला आहार देऊ नका, दुसरा आहार द्या आम्हाला लेकरांना.
माझा मुलगा शिवान शिवराज आजारे, त्याचा पोषण आहार दोन तारखेला आम्ही नेला होता. सुकडी, उपमा ते मुलाला खाऊ घातला होता. ते खाल्ल्यानंतर त्याला उलट्या, जुलाब, मळमळ होऊ लागले होते. त्याच्यानंतर आम्ही दवाखान्यात दाखवलं मुलाला, औषध घेतले दोनदा सातशे सातशे रुपयाची आणि त्याच्यानंतर आम्ही कंप्लीट केली सरपंचाकडे अर्ज करून. तेव्हा सरपंचांनी त्याच्यावर ऍक्शन घेतली. त्यामुळे कालच्याला येऊन अधिकारी पंचनामा केला. जे पोषण आहार होता तो त्याचे ते पिशव्या बिशव्या सगळ्या त्यांनी काल नेलेले आहेत. हे जो ठेकेदार आहे तो माहितीचा अधिकार करून हे करत असतो, त्याच्यावर कोणी याच्या विरुद्ध कोणी बोलत नाहीये. याच्यावर कडक कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे. आणि हे जो आहार भेटतोय त्याच्या बदल्यात आम्हाला जो बाकीच्या गावांना आहे कडधान्य ते भेटावं एवढीच आमची विनंती आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.